मुंबईच्या आकाशात दररोज उडणाऱ्या कबुतरांचा आता होणार राजकारणात उड्डाण. हो, ऐकून तुम्हाला हसू येईल, पण विनोद नाही. जैन मुनींनी आजच नवीन राजकीय पक्षाची घोषणा केली आहे आणि पक्षचिन्ह आहे कबूतर. आता प्रश्न असा की हे कबूतर केवळ आकाशातच उडतील की मुंबईच्या महापालिकेतही आपली जागा मिळवतील? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात सत्ते पे Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून एक विचित्र वाद रंगलाय, तो म्हणजे कबुतरांचा प्रश्न. कबूतरखान्यांमुळे लोकांच्या आरोग्याला धोका, आजार पसरतात आणि काही कबुतरांचा मृत्यूही झालाय. या वातावरणात 11 ऑक्टोबर रोजी जैन धर्मियांची मोठी धर्मसभा मुंबईत भरली. त्या धर्मसभेत उपस्थित जैन मुनींनी एक ऐतिहासिक घोषणा केली आहे. त्यांच्याकडून Jankalyan Party या नवीन पक्षाचा उदय झालाय आणि पक्षचिन्ह आहेत कबूतर. मुनी निलेश यांनी स्पष्ट सांगितलं, शिवसेनेत वाघ आहे, मग आमच्याकडे कबूतर का नाही असं कोणी विचारतंय का? आता आमचे उमेदवार महानगरपालिकेत उतरणार. धर्मसभेनंतर पत्रकार परिषदेत जैन मुनींकडून एक वक्तव्य आलं, ज्याने वाद निर्माण केला. कैवल्यरत्न महाराजांनी म्हटलं, मी डॉक्टरांना मूर्ख मानतो. एक दोन जण मेल्यानं काय होतं? दररोज सामान्य माणूस मरतो आणि त्याचा सरकार विचार करत नाही. इतकेच नाही, त्यांनी दावा केलाय की जैन धर्मी लोक सर्वात जास्त टॅक्स भरतात आणि त्यांचं महापालिकेत प्रतिनिधित्व असावं. मनसे नेते Avinash Abhyankar यांनी त्यांच्या वक्तव्यावर तुफान प्रतिकार केलाय. ते म्हणाले, याचा अर्थ तुम्ही मुंबईवर हक्क सांगणार का? टॅक्स भरताय म्हणजे काही वेगळा अधिकार मिळाला असं आहे का? मराठी माणूस प्रामाणिकपणे काम करतो, कुणालाही फसवत नाही, बँकेला बुडवून पळून जात नाही. आता हाच मराठी माणूस मुंबईवर हक्क सांगायला जात नाही, पण तुम्ही जात आहात. अविनाश यांचा सवाल जिव्हारी लागणारा होता. जर तुम्ही अहिंसावादी असाल तर एक दोन जण मेल्यानं काही होत नाही असं कसं बोलता? डॉक्टर आणि शास्त्रज्ञ मूर्ख आहेत का? आणि मग तुमच्या मंदिरातील जाळ्या काढा, कशाला आव्हान देताय? Shiv Sena आमदार मनीषा कायंदे यांनीही या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना थेट आव्हान दिले. हा मनुष्याच्या जीविताशी संबंधित विषय आहे. एक दोन जण मेल्यानं काय होतं या विधानाने त्यांनी जनतेची खिल्ली उडवली आहे. त्याच सोबत मनीषा कायंदेंनी अनेक ठोस प्रश्नही विचारले आहे. त्या म्हणाल्या, तुमच्या घरातलं कुणी कबुतरांमुळे आजारी पडून मेलं तर तुम्ही हेच बोलाल का? कुठल्याही जैनांच्या घरी कबुतराचा फोटो आहे का? तुम्ही त्याची पूजा करता का? जर उंदीर आला तर गणपतीचं वाहन म्हणून त्याला नमस्कार कराल का? त्यांनी थेट म्हटलं, कबूतर हा एक पक्षी आहे, जसे इतर अनेक प्राणी आहेत जे माणसाला नुकसान पोहोचवतात. आता मोठा प्रश्न असा की Jankalyan Party खरंच जनतेसाठी आहे की कबुतरांच्या हक्कासाठी?
मुंबईच्या महानगरपालिकेत कबुतरांची पार्टी उतरेल हे ऐकायला मजेशीर वाटतं, पण त्यामागे एक गंभीर मुद्दा आहे: सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण आणि स्थानिक राजकारणाचं समीकरण. जैन मुनीचं म्हणणं की ते टॅक्स जास्त भरतात, त्यामुळे त्यांचा हक्क असावा. पण मनसे आणि शिवसेना हा मुद्दा मराठी अस्मितेचा आणि मानवहिताचा करत आहेत. कबूतर, त्यांचा आरोग्यावरचा परिणाम आणि त्यांच्यासाठीचा प्रेमभाव हे सगळं आता निवडणूक राजकारणात मिसळणार आहे. मुंबईच्या आकाशात उडणाऱ्या कबुतरांचं राजकारणातलं उड्डाण आता सुरू झालंय. पण हा प्रवास आकाशात संपेल की महापालिकेच्या पायऱ्यांवर? हा संघर्ष फक्त पक्षामधला नाही, तो आहे माणूस विरुद्ध पक्षी, हक्क विरुद्ध आरोग्य आणि स्थानिक विरुद्ध बाहेरील राजकारण. या सगळ्या मुद्द्यावर तुमचं मत काय आहे? कबुतरांसाठी वेगळा पक्ष असावा का, की मुंबईचे प्रश्न माणसासाठीच केंद्रित राहावेत? खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.